नमस्कार मंडळी, आत्ता शेतामध्ये आहे आणि शेतामध्ये आपलं एक टिटवीनी घरटं बनवलं आहे. तर ती टिटवी आता समोरून पळत आहे, कारण की आम्ही आलो आहे. काल ट्रॅक्टरमोर आडवी येत होती, तर तिचं घरटं त्या ठिकाणचं जे घर आहे ते वाचवलं होतं आपण. आणि आता तुम्हाला मी ते घरटं दाखवतो आणि आपण ते घरटं हे व्यवस्थित उचलायचा प्रयत्न करून त्याच ठिकाणी परत मांडणार आहे, काकरून वगैरे किंवा पाळी मारून सरी काढून झाल्यानंतर. तुमच्याकडे काय आयडिया असेल तर नक्की सांगा. तुम्हाला मी या घरटं दाखवतो. या ठिकाणी घरटं आहे तिचं. आपण ही जागा त्यांची काल वाचवली होती आणि ती समोर त्या तिथं तिथं लपून बसलेली आहे मातीमध्ये. पाहू शकतो, तुम्हाला जवळून दाखवतो. चार अंडी आहेत, तर ती कशा पद्धतीने उचलावं हे काय कळाना. आणि ह्याच ठिकाणी परत आपण ती मांडणार आहे, का करून झालं की व्यवस्थित. तुमच्याकडे काय कल्पना असेल तर नक्की सांगा, कमेंट आलीच पाहिजे प्रत्येकाची. चला, धन्यवाद.